नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. छायाचित्रामध्ये दिसणारे जे मान्यवर आहेत ते आहेत doctor Vijay Sanap. Doctor Vijay Sanap sir हे महाराष्ट्राचे रहिवासी असले तरी सध्या ते आपल्या मुलाकडे लंडनमध्ये आहेत. महाराष्ट्र शासनाने पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मला म्हणजे ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. ही बातमी लंडनमध्ये माननीय डॉक्टर विजय सानप सर यांना समजल्यानंतर त्यांनी लंडनमधून तानाजी कांबळे यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. ते काय म्हणाले लंडनवरून या व्हिडिओमध्ये, ते आपण या व्हिडिओमधूनच पाहू.
नमस्कार, मी डॉक्टर विजय सानप लंडनहून आपल्याशी संवाद साधत आहे. सर्वप्रथम माझे अत्यंत जवळचे मित्र आणि थोर समाजसेवक आणि ज्येष्ठ पत्रकार तानाजीराव कांबळे यांना महाराष्ट्र शासनातर्फे त्यांच्या पंचवीस वर्षाच्या समाजसेवा आणि पत्रकारिता याबद्दल त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देण्यात आला आहे. त्याबद्दल त्यांच्या मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि तानाजीराव, आपण अशाच पद्धतीने उत्तरोत्तर प्रगती करत राहो अशा पद्धतीचं मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि अशा पद्धतीने आपण या तानाजीरावांना खास शुभेच्छापर हा व्हिडिओ मी पाठवत आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you very much, thank you.
London येथून डॉक्टर विजय सानप सर यांनी शुभेच्छा दिलेल्या आपण पाहिल्यात.
आणि आपण पाहू शकताय की इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेमप्लेट पण लावलेली आहे तिथे, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, आणि खाली त्यांचं जन्म
आता इतकंच काय, डॉक्टर विजय सानप सर हे लंडनला गेल्यानंतर आता ज्या ठिकाणी गेलेले आहेत त्या ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानाला त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यानिमित्तानंही डॉक्टर विजय सानप सर काय म्हणतात ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहू.
जन्म वर्ष आहे आणि एकोणीसशे छप्पनला त्यांनी शरीर सोडलं. आणि आपण पाहू शकताय की इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेमप्लेट पण लावलेली आहे तिथे, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, आणि खाली त्यांचं जन्म चं जन्म वर्ष आहे आणि एकोणीसशे छप्पनला त्यांनी शरीर सोडलं. ते एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे बावीस हे दोन वर्ष इथे राहिले ते. आणि फार मला बरं वाटलं मी जेव्हा इथे आलो आणि खूप छान वाटलं. ही बघा, ही अशी वास्तू आहे त्यांची. आणि या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांवरून अनेक वेळा बाबासाहेब आंबेडकर या त्यांच्या घरी गेले असतील. तर मला असं वाटतं की आपल्या भारतीयांसाठी फार फार अभिमानाचे असे हे ठिकाण आहे. तर खूप छान. इथे आता सध्या म्युझियम केलेले आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आतमध्ये, तुम्ही जर आतमध्ये जाऊन पाहिलं तर आतमध्ये बाबेस बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेल्या सगळ्या गोष्टी तिथे प्रदर्शनी ठेवलेल्या आहे. तर सध्या हे म्युझियम आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की इथे नेहमी लोक येत असतात, त्यामुळे इथे शेजारी पाजाऱ्यांनी हे म्युझियम काढून टाकावं आणि इथे पुन्हा रेसिडेन्शियल करावं अशा पद्धतीचा प्रयत्न चालू आहेत. सध्या ते केस कोर्टामध्ये आहे. तर तशा पद्धतीचं हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे निवासस्थान फार फार छान. आपल्या खास आपल्या चॅनलसाठी हा व्हिडिओ मी तयार करत आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.